नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतनाबाबत राज्य सरकारकडून मोठा निर्णय आणि याबाबत परिपत्रक सुद्धा निर्गमित झालेले आहे. जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतनासंदर्भात राज्य शासनाच्या उपसचिव वित्त विभागाचे सहसंचालक महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषदा सर्व यांच्या प्रती महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन सातत्याने विलंबाने होत असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वेतनावर अवलंबून असणाऱ्या बाबी जसे गृहकर्ज, मुलांच्या शालेय शिक्षण तसेच उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी असणाऱ्या पाल्यांच्या वेळी पैसे पाठवता न येणे, घरभाडे वेळेवर न देता न येणे, स्वतःच्या तसेच कुटुंबाच्या औषधोपचारासाठी येणारी आर्थिक कुचंबना होत असल्याने जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे दर महिन्याचे वेतन 5 तारखेपर्यंत करण्याबाबत शासन स्तरावरून आदेश निर्गमित करण्याची विनंती करण्यात आली आहे. या अनुषंगाने राज्यातील सर्व जिल्हा परिषद स्तरावरून जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत का होत नाहीत, तसेच जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत होण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे राज्यातील जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांचे वेतन हे दर महिन्याच्या 5 तारखेपर्यंत होणार आहे, ज्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचे विविध कर्जाचे हप्ते व आर्थिक अडचणी भासणार नाही. आणि याबाबतचा हा इथं परिपत्रक आपण पाहत आहोत. पुन्हा भेटू पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.